नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. हौशी नाट्य स्पर्धेमध्ये आज Break Point नाटक होतं भालेराव नाट्यगृहात आणि या गिरगावच्या साहित्य संघ मंदिरामध्ये आज आहे आपल्यासोबत आहे चार्वी शिंदे. चार्वी, आपलं स्वागत आहे इंटरव्ह्यूमध्ये. शाळेला जाणारी मुलगी आहे. चार्वीचं पात्र होतं शाळकरी मुलीचं. चार्वी, काय रोल होता, त्या रोलमधून तुला काय शिकायला मिळालं?
माझं पात्र होतं, मी एक शाळेतली मुलगी दाखवली आहे आणि माझ्या अनुभवाने मी अभिरामला समजवते आहे त्याच्या चुकांबद्दल रिकवर होण्यासाठी. अभिरामने चिव्याच्या कथेमध्ये असं लिहिलं आहे की ती ज्या गावात राहते त्याच्यामध्ये त्या गावात दुष्काळ पडला असतो, तर ते दुष्काळामधून बाहेर पडायला कशा गावातल्या मुलांनी मदत केली ते सगळं सांगितलं आहे आणि त्याच्यामधून काय शिकायला भेटलं ते सांगितलं. आणि मग त्या कथेच्या शेवटी जे मॉरल होतं ते अभिरामला मदत झालं त्याचं आता पुढचं हे करायला.
चार्वी शिंदेला आपण तिच्या इथून पुढच्या अभिनय प्रवासाला शुभेच्छा देऊया. चार्वी, all the best.
Thank you.